तुम्हाला जसं काय तसं करा. तुम्ही म्हणता तसं व्हिडिओ बनवून आले तर युट्यूबला जाताल तुम्ही तिकडे व्हिडिओ तर कोणत्या ताण कोणत्या पद्धतीने आमची नाही व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, भल्या पहाटे पहाटे उठून अशा पद्धतीचा नैवेद्य तयार करून लगबगीने मेंढराच्या अकरावर गेले आणि पाच वाजता अकरावर आले आणि अशा पद्धतीने दीपावलीचा पाडवा आपला साजरा होत आहे.
हा
हे पिलांची पूजा चालू आहे. अशा पद्धतीनं आपण पाच पिल्लं घेतो मानाचे, मानाचे म्हणजे चांगले अशी घ्यायची, त्यांच्या गळ्यामध्ये अशा माळा घालायच्या, असे त्यांना गंध वगैरे लावायचा, पद्धतशीर कार्यक्रम. आणि हे बांधायचं बिरडं त्यांच्या गळ्यामध्ये अशा पद्धतीचं, आणि
<laughs>
अशी करायची आरती त्यांची ओवाळून घ्यायची नंबर एकच्या पद्धतीनं. दणक्यात कार्यक्रम.
आता देते सोडून.
हे प्रत्येक वर्षी दीपावलीच्या पाडव्याला असं हे नियोजनबद्ध कार्यक्रम असतोच.
अरे
अशा पद्धतीनं ओवाळून घ्यायचं. एकच नंबर कार्यक्रम झालेला आहे. घ्या फटाफटा पाच जणांनी ओवाळून. आणि हे मागायला मेंढरू मस्तपैकी आता खायला यायला ते नैवेद्य. अशा पद्धतीनं एक कडक सगळ्याचं झालेलं आहे ओवाळून. मग कळपामध्ये जरासं असा नजारा आहे कळपाचा. लय भारी. कशी आहेत पाखरं ताटून गेलीत का नाही? हां, नाद करते का? असं करायच लागते.
सुंदर असा नजारा सकाळी सकाळी खाऊ घाला त्यांना. हे एक एक प्रकारचं.